धर्मा जगाला ने नमस्कार मी साची चिंचोरे श्यामची आई कथा वाचन उपक्रमाअंतर्गत कथा क्रमांक अकरा भूतदया ही कथा मी आज सांगणार आहे राम तो दिवा बाजूला कर माझ्या डोळ्यांवर उजेड नको श्याम म्हणाला आज बाहेर जरा पाऊस पडत आहे गार वारा वाहत हो, होता म्हणून मंडळी आताच बसली होती रोज आकाशाच्या खालीच प्रार्थना व हे कथा प्रवचन होय श्यामला दिवा दिव्याचा त्रास होत असे राम दिवा बाजूस करू लागला परंतु भिकाळ कसा ऐकतो इथे दिवा असला म्हणजे तुमच्या तोंडावरचे हावभाव आम्हाला दिसतात कानांनी ऐकतो व डोळ्यांनी बघतो तुमच्या शब्दांचा परिणाम होतो त्याचप्रमाणे तुमच्या तोंडावरच्या आविर्भावाचाही अव, होतो के केवळ ऐकण्याने काम होत असते तर नाटक अंधारातही करता आले असते भीका म्हणाला मी काही नाटक कर नाही करत माझ्या हृदयातील बोल तुम्हाला सांगत आहे श्याम म्हणाला आम्ही नाटक नाही म्हणत परंतु तुमच्या तोंडाकडेही पाहण्याने परिणाम होतो रामतीर्थ जपानात बोलत ते इंग्रजीत बोलत परंतु इंग्रजी न ही जपानी लोक व्याख्याने ऐकाव्यवयास जात तोंडावरचे हावघाव जणू त्यांना सर्व समजावून देत नामदेव म्हणाला बरे दिवा, त्या असे दिवा तुम्हाला गोष्टी सुरुवात केली <स्याँगा> एक दिवशी लहानपणी आम्ही अंगणात खेळत होतो तुळशीचे अंगण भले मोठे लांब वरुंद होते तुळशीच्या अंगणात एक उंच उंच बेहळ्याचे झाड होते एकाएकी टप असा आवाज झाला ते पाहू लागलो काहीतरी पडले होते खास <coughs> आम्ही सर्वत्र शोधू लागलो शोधता शोधता झाडावरून पडलेले एक पाखराचे लहानसे पिल्लू आढळले त्याची छाती धडपडत होती फारच उंचावरून ते पडले होते त्याची फारच दुर्दशा झाली होती लोळा गोळा झाला होता अजून त्याला नीट पंख फुटले नव्हते सुद्धा ते नीट उघडीत नव्हते लोहाराचा भात जसा हलत असतो त्याप्रमाणे त्याचे सारे अंग एकसारखे हलत होते खालीवर होत होते त्याला जरा हात लावताच ते आपली सगळी मान पुढे करी व चीची असे केविलवाणे ओरडे या पिल्लाला मी घरात उचलून घेऊन न्या, न्यावयाचे ठरविले त्याला एका फडक्यात घेऊन आम्ही घरात गेलो मी व माझा लहान ला, भाऊ दोघे होतो मी कापूस घालून त्यावर त्या पिल्लास ठेवले आम्ही लहान होतो आम्ही तरी काय करणार बालबुद्धीला जे जे सुचले ते ते करू लागलो त्या पिलाला पाणी देऊ लागलो तांदळाच्या बारीक कण्या आणून घालू लागलो व झाडीने त्याच्या चोचीत पाण्याचे थेंब घालू लागलो त्याला पिलाला खाता येत होते की नाही त्या आमच्या काळजीनेच आमच्या चोचित पाणी घातल्यानेच दाणे घातल्यानेच तर ते मरणार नाही ना, ना याचा आम्ही विचारच केला नाही या जगात नुसते प्रेम केवळ दया असूनच भागत नाही जीवनात जीवन सुंदर व यशस्वी करण्यास तीन गुणांची जरुरी असते पहिली गोष्ट म्हणजे प्रेम पाहिजे दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञान व तिसरी गोष्ट म्हणजे शक्ती प्रेम ज्ञान व बळ या तिन्ही गोष्टी ज्याजवळ जा, असतात त्याला जगात कृतार्थ होता येईल प्रेमहीन ज्ञान तेही व्यर्थ ज्ञानहीन प्रेम तेही फुकट प्रेम ज्ञानहीन शक्ती व शक्तीही प्रेम व ज्ञान तेही व्यर्थ माझ्या अंग अंगात शक्ती असली परंतु दुसऱ्यावर प्रेम नसेल तर त्या शक्तीचा दुरुपयोग व्हायचा माझ्याजवळ ज्ञान आहे परंतु दुसऱ्यावर प्रेम नसेल तर त्या ज्ञानाचा फायदा मी दुसऱ्यास देणार नाही आणि प्रेम असून ज्ञान नसेल तर प्रेमही अपाय करेल एखाद्या आईचे मुलावर प्रेम आहे परंतु त्या मुलाची आजारीपणात कशी शुश्रूषा करावी याचे ज्ञान जर तिला नसेल तर त्या अन आंधळ्या प्रेमाने जे खावयास देऊ नये तेही ती देई आणि तिच्या प्रेमानेच बाळ मरून जाईल समजा आईजळ प्रेम आहे ज्ञानही आहे परंतु ती जर स्वतः अशक्त व पंगू असेल तरीही तिच्या प्रेमाचा व ज्ञानाचा फायदा मिळणार नाही प्रेम ज्ञान व शक्ती यांचा विकास जीवनात हवा <coughs> प्रेम म्हणजे हृदयाचा विकास ज्ञान म्हणजे बुद्धीचा विकास शक्ती म्हणजे या तिन्हीचा वाढ जीवनात हवा <coughs> आम्ही त्या पिलावर प्रेम करीत होतो परंतु आम्हाला ज्ञान नसते त्याच्या पीठ कण्या नाना पदार्थ भरले व सारखे पाणी ओतले गरीब बिचारे आमच्या अडाणी मान टाकली मी त्याला म्हटले आम्ही तुला पिंजऱ्यात कोंडू नाही हो ठेव ठेवणार तू बरा हो व आपल्या आईकडे ओढून जा आम्ही दुष्ट नाही हो तुझ्या आईसाठी तरी रे मरू ती असे असेल घालीत असे आमच्या बोलण्याकडे त्या पिल्लाचे लक्ष नव्हते मी आईला म्हटले आई हे पिलू बघ कसे करते आहे अगदी मान मानवर करीत नाही त्याला काय खावयास देऊ आई बाहेर आली तिने पिल्लाला प्रेम प्रेमळपणे हातात घेतले व म्हणाले श्याम हे जगणार नाही हात लावू नका त्याला वेदना होतात फारच उंचावरून पडले गरीब बिचारे असे म्हणून आईने ते पिलू खाली कापसावर ठेविले व ती घरात कामकाज करावयास निघून गेली आम्ही त्या पिलाकडे पाहत होतो शेवटी चोच वासून ते मरून पडले गेले त्याचे प्राण गेले त्याचे आई आईबाप भाऊ बनल कोणी त्याच्याजवळ नव्हते आम्हाला फार वाईट वाटले त्याला कुणी पुरावयाचे असे आम्ही ठरविले आईला जाऊ विचारले आई या पिलाला आम्ही कुठे पुरू चांगलीशी जागा सांग आई म्हणाली त्या शेवंतीजवळ किंवा त्या मोगऱ्याजवळ फुला शेवंतीच्या झाडाला सुंदर फुले येतील मोगऱ्याचे फुलं अधिकच तजेलदार दिसतील कारण तुम्ही त्या पिल्लाला प्रेम दिले आहे ते प्रेमचे पिलू विसरणार नाही त्या फुला तुमच्यासाठी इथे येईल व तुम्हाला गोड वाजते त्या सोन साखळीच्या गोष्टी सारखी बोलणा तिच्या आईने मारून त्यावर डाळिंबाचे झाड लाविले परंतु सोन बाबाला बापाला भेटावयाला डाळिंबात आली तसेच पिलू येईल हो ना मग शेवंतीची फुले किती छान दिसतील फारच वास येईल नाही का गाई काय म्हणाली जा लवकर पुरा मेलेले फार वेळ ठेवू नये त्याला गुंडाळ गुंडाळावयास आम्हाला चांगलेसे फडके दे ना मी म्हटले आई एक जुनी फाटकी फाट जरीची चोळी होती त्या चोळीचा एक तुकडा आईने फाडून दिला. त्या रेशमी कापडात त्या पिल्लाला आम्ही घेतले व फुल झाडे होती तेथे गेलो शेवंती व मोगरे त्यांच्या त्यांच्यामध्ये त्याच्यासाठी खळगी खणू लागलो आमच्या डोळ्यातून पाणी गळत होते अश्रुंनी जमीन पवित्र होत होती खळगी खणली त्या खळगीत फुले घात त्या फुलांवर त्या पिलाचा देह त्या वस्त्रात गुंडाळून परंतु त्यावर मात ढकले ढकलवेना लोण्याहून मऊ असा त्या सुंदर चिमुकल्या देहावर माती लो लोटवेना शेवटी डोळे मिटून माती लोटली मांजराने खळगी उखरू नये म्हणून वरती सुंदरसा दगड ठेवला व आम्ही घरी आलो घरात बाजूला बसलो व रडत होतो का रे बाजूला बसवास आईने विचारलं आई मी त्या पाखराचे सुतक धरणार आहे मी म्हटले आई हसली व म्हणाली अरे वेड्या सुचक नको हो धरावयाला मी म्हटले आपल्या घरातील कोणी नेले म्हणजे आपण धरतो ते आई म्हणाले माणूस कोणत्या तरी रोगाने मरतो यासाठी त्याच्या जवळ जवळ असणाऱ्या मंडळींना इतरांपासून काही दिवस दूर राहणे बरे म्हणजे रोग असतात त्यांचे जंतू फैलावत नाही म्हणून पाळीत असतात त्या पाखराला का रोग होता बिचारे वरून खाली पडले व प्राणास मुकले आईचे शब्द ऐकून मला आ, आश्चर्य वाटले आई तुला कोणी सांगितले मी विचारले आई म्हणाली मागे एकदा ओटी ओटीवर ते ते कोण आले होते नव्हते का बोलत मी ऐकले होते व ते मला खरे वाटले जा हात पाय धुवून ये म्हणजे झाले वा, वाईट नका वाटून घेऊ तुम्ही त्याला प्रेम दिले चांगले केले देवही तुमच्यावर प्रेम करेल तुम्ही कधी आजारी पडलात व तुमची आई जवळ नसली तरी दुसऱ्या मित्रास उभे करेल देवाच्या लोकरास किडमुंगी पशुपक्षी यांना जे द्याल ते शेतपटीने वाढवून देवबापा आणून देत असतो परे परेलेला एक दाना भरलेला कणीस घेऊन येतो. श्याम तुम्ही पाखरावर प्रेम केले तसे पुढे एकमेकांवर करा नाही तर पशु प्रेम कराल परंतु आपल्याच भावनांना पाण्यात पाहाल तसे नक्का हो करू तुम्ही सारी भावंडे एकमेकांना कधी विसरू नका तुमची एकच बहीण आहे तिला कधी अंतर देऊ नका तिला भरपूर प्रेम द्या आई है सांगत अस्ता। गही वरुन आली होती हे माझ्या वडिलांजवळ त्यांचे भाऊ कसे वागले हे का तिच्या डोळ्यांसमोर होते का ती नेहमी आजारी असे तरी तिच्या भावनांनी तिला हवा पाटल करावयास कधी नेले नाही म्हणून तिला वाईट वाटत होते तिच्या भावना काही असोत परंतु ती बोलली ते सत्य होते मुंग्यांना साखर घालतात परंतु मानसांच्या मुंग्या मुरगळतात मांजरे पोपट यांवर प्रेम करतात परंतु शेजारच्या भावावर मनुष्यावर प्रेम करीत नाही हे आपण काही पाहत नाही का धन्यवाद